साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
एक नाही, ही नाही, ही नाही.
मुंबई आग्रा महामार्गावरील चांदवडच्या राहुड घाटात बसला भीषण अपघात झालाय. या अपघातात जवळपास 4 प्रवासी ठार झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. बस आणि ट्रकमध्ये हा अपघात झालाय. बसचा टायर फुटल्यानं हा अपघात झाला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातो.
कोणत्या डेपोची गाडी हो? कोणते डेपो धरू का मी?
अपघात इतका भयंकर होता की बसचा चक्काचूर झाला. अपघातानंतर मृतांच्या नातेवाईकांनी हंबरडा फोडला. आज सकाळी 9:30 ते 10 वाजेच्या सुमारास जळगाव वसई बसला राऊडबारीत हा अपघात झाला. गेल्या काही महिन्यांपासून बस अपघातांची मालिका थांबण्याचं नाव घेत नाही. हा अपघात एवढा भीषण होता की बसचा चक्काचूर झाला. अपघातानंतर महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. अपघाताचा आवाज ऐकून परिसरातील नागरिकांनी तसंच महामार्गावरील इतर वाहनधारकांनी तात्काळ मदतीचा हात दिला.
फोन केला, फोन केला. एक नाही, ही नाही, ही नाही.
जखमी प्रवाशांना बसमधून बाहेर काढत रुग्णवाहिकेनं चांदवड रुग्णालयात नेण्यात आले. अडकलेले मृतदेह बाहेर काढण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली.
सकाळी जो अपघात झालेला आहे राऊळ घाटामध्ये, त्याच्यामध्ये बस आणि ट्रक यांचा अपघात झालेला आहे. बसमध्ये साधारण एक 45 प्रवासी होते. जखमी जे आहेत, टोटल जखमी चांदवडच्या दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये आणलेले आहेत. त्याच्यामध्ये 9 लोक जे आहेत ते सिरियस आहेत. 4 लोकांची डेथ झालेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये 3 पुरुष आणि 1 महिला असे 4 लोक मयत झालेले आहेत आणि बाकीचे काही लोक खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. परिस्थिती नियंत्रणात आहेत. हॉस्पिटलमध्ये डेप्युटी कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब आणि मी सर्व लोक परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहोत.
सर्वसाधारण हा अपघात बसचा टायर फुटल्यामुळे झाला असं बोललं जातं, हे खरं आहे का?
ते सगळं आता तपासाचा भाग आहे, ते तपासाअंती होईल. आमची प्रायोरिटी जी आहे ती जखमींना उपचार करणे.
बाहेर कुठे पाठवले काय?
अपघातात मृत्यू पावलेल्या प्रवाशांच्या नातेवाईकांनी घटनास्थळी हंबरडा फोडल्यानं परिसर सुन्न झाला होता. सध्या उन्हाळी सुट्टीचे दिवस सुरू आहेत, तसंच लग्नसराई जोरात असल्यामुळे सर्वच प्रवासी वाहनांना गर्दी आहे. अशातच भरधाव वेगात जाणाऱ्या या वाहनाला अपघात झाल्यानं हळहळ व्यक्त केली जाते.
धुळ्यावरून नाशिकला जात होते आम्ही. मग एकाकी ट्रक तिकडून समोर आली ती, मग डायरेक्ट ST ठोकली गेली. ट्रक समोर आली डायरेक्ट, म्हणजे ST कडेच आली ती. म्हणून तेव्हा मग त्याच्यानंतर मला काही माहीत नाही.
जळगाववरून वसईला जात होतो, तर माझ्या पुढे ट्रकवाला चालवता. मी त्याला लाईट मारून साईड मागितली, तरी तिने मला लवकर साईड दिली नाही. मी त्याला फार म्हणजे त्याचा माझा अंतर कमी राहिला, तिने अचानक जोरात ब्रेक मारला आणि मग मला साईड दिली, तेव्हा माझी गाडी त्याला धडकली.
साधारण कधीची घटना आहे?
9:45 10च्या दरम्यान.
बसमध्ये किती प्रवासी होते, काय अंदाज?
तरी होते 40-45 लोक होते. लोक बघण्याची भूमिका घेत आहेत. आम्ही प्रवाशांची सेवा करण्यासाठी नोकरी करतो. आज प्रत्यक्ष आम्हाला अनुभव आला. मी अक्षरशः रडायला लागलो. लोकांची विनंती करतो की मदतीला या, पण कोणी मदतीला येत नाही, फक्त व्हिडिओ बनवत आहे. हे आम्हाला शोकन वाटतं की आम्ही लोकांची सेवा केल्यावर आम्हाला कोणी मदत येत नाही. मला लागलेलं तरी मी उठून लोकांना मी उचलतोय. माझ्या कंडक्टरचे पाय गेलेले, मी मदतीला आवाज येतो पण कोणी मदतीला येत नव्हतं. फक्त बघण्याची भूमिका घेतली, व्हिडिओ बनवत होते. कोणी शैलेश सूर्यवंशी.
मागे येतो ना. हॅलो, आणि चांदवड ॲक्सिडेंट झाला, जळगाव वसई गाडी बारीमध्ये फार बेकार ॲक्सिडेंट झाला. पिंटू आमच्याबरोबर, नांदगावचा पिंटू आमच्या, आपला नेपाळचा पिंटू आमच्याबरोबर आहे. हे घाटाच्या अलीकडे घाटातच एक सांगाय ना.
हा.
हो, राऊंड जवळच आहे.
फोन केला, फोन केला. एक नाही, ही नाही, ही नाही.
News bureau, KASMADE update, Chandwad.